नमस्कार मित्रांनो, काही लोकांचे चेहरे एवढे असतात की ते आरशाला हरवून टाकतात. प्रत्येक नातं पक्षासारखं असतं. जर तुम्ही त्याला घट्ट पकडलं तर तो मरून जातं, जर तुम्ही ढिलं पकडलं तर ते उडून जातं, पण तुम्ही त्याला प्रेमाने पकडलं तर ते कायम तुमच्यासोबत राहतं. मित्रांनो, हा योगायोग समजा नाही तर रियालिटी. डोळे जेव्हा पण ओलावले त्याला कारण आपलेच लोक असतात. आयुष्यात सगळ्यात जास्त दुःख मन तुटल्यावर नाही तर विश्वास तुटल्यावर होतं. प्रेमात धोका देणाऱ्या स्त्रीचे काही लक्षणं असतात आणि तेच पाच लक्षणं आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर नंबर एक, सतत खोटं बोलणे. बघा मित्रांनो, एखादी स्त्री सतत खोटं बोलत असेल तर हा पण एक इशारा आहे की ती नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन धोका देईल. तुमचं फिलिंग्सचा मजाक करणे. एखादी स्त्री तुमच्या फिलिंग्सचा मजाक करते तेव्हा देखील हे संकेत असतं की ती स्त्रीला तुमच्या इमोशन्सला समजतच नसेल तर ती नक्कीच तुमच्यावरती खरं प्रेम करत नाही. मित्रांनो, तुम्हाला तुमचं बोलणं इग्नोर करणे. तुमच्या बोलण्याला इग्नोर करणारी स्त्रीसुद्धा तुमच्यावरती खरं प्रेम नाही करू शकत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं सपोर्ट करत राहा ही विनंती.